आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. दिनांक 24 जुलै 2025 रोजी जिल्हा परिषद शाळा वाकद ई, जिल्हा यवतमाळ येथे महाराष्ट्र लोकविकास मंचचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय विश्वनाथ अण्णा तोडकर यांच्या 61 निमित्त एक विशेष सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. हा उपक्रम ART म्हणजेच ॲक्शन फॉर रुरल टेक्नॉलॉजी यवतमाळ आणि भूमिपुत्र वाघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना रजिस्टर आणि पेन यांचे वाटप करण्यात आले. तसेच संपूर्ण शाळेसाठी बॅट व बॉल, फुटबॉल, उड्या मारण्याच्या दोऱ्या आणि बॅडमिंटन यासारखे क्रीडा साहित्य देण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे आणि प्रेरणादायी वातावरण निर्माण झाले. त्यानंतर विद्यार्थी आणि महिला CBOSच्या हस्ते वृक्ष लागवड करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेतील सर्व शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी संस्थेचे मनापासून आभार मानले आणि अशा उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि सर्वांगीण विकासासाठी निश्चितच उपयुक्त आणि प्रेरणादायी ठरला. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.